नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण धानोरा रोडच्या दुरुस्ती संदर्भात काही प्रतिक्रिया घेणार आहोत. नेमकं या धानोरा रोडची दुरुस्ती कशामुळं रोखली गेलेली आहे? आज जवळपास 10 वर्षापासून या रस्त्यावर कसल्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या संदर्भात या रोड परिसरातील काही नागरिक व व्यापारी देखील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. नेमकं विचारूया की या संदर्भात नेमकं त्यांचे काय मागणी आहे, काय समस्या आहे?
धानोरा रोड हा सगळ्यात बीड शहरातला सगळ्यात जुना रोड आहे आणि मेन वस्तीमधला रोड आहे. ज्या लोकसंख्येचा विचार करा तर 10-15 हजार धानोरा रोडची लोकसंख्या आहे आणि समोर जवळजवळ 50 गावाला जोडणारा हा धानोरा रोड आहे. तर रस्ता लवकरात लवकर व्हावा ही आमची खूप इच्छा आहे, पण काही अडचणी सारख्याच यायला लागल्या. आता जुने वतनदार आहेत, ते म्हणतात आमचा मावेजाचा प्रश्न आहे, काही बजेट विषय आहेत. मोठा रस्ता असल्यामुळे त्याला 9-10 कोटी रुपये लागणार आहेत. वारंवार आम्ही या रस्त्यासाठी योगेश भैया क्षीरसागर यांच्याकडे मागणी केली होती. त्यांनी पण हा रस्ता लवकरात लवकर होईल अशी आशा बाळगली आहे आणि आचारसंहिता आता संपलेली आहे. अशी मला वाटतं की येणाऱ्या दिवाळीपर्यंत हा रस्ता नक्कीच पूर्ण होईल, हे मी विश्वास व्यक्त करतो.
लवकरात लवकर रस्ता होईल अशी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. नेमकं आणखीन आपल्यासोबत काही नागरिक आहेत बोलण्यासाठी, जाणून घेऊया त्यांचे.
या भागामध्ये खूप दिवसापासून या रस्त्याचं अडचण आहे, दळणवळणाची अडचण आहे. आणि तुम्ही इकडं पाठीमागं बघा, इथून पायीसुद्धा जात येत नाही, मोटरसायकलवर जात येत नाही. इथं दोन मोठमोठ्या शाळा आहेत, लहान लहान मुलं प्रवास करतो आणि रस्ता होणार आहे असं तर 2-3 वर्षापासून आश्वासनं मिळतच आहेत, पण इथल्या व्यापाऱ्याची आणि नागरिकांची खूप मोठी अडचण आहे. अद्याप तरी याच्यावर काही पाऊल उचललेलं नाही. याच्यामध्ये लक्ष घालावं एवढीच आमची इच्छा.
जाणून घेऊया, काय काय समस्या आहे तुमची नेमकी या संदर्भात?
धानोरा रोडला खूप खड्डे आणि हे झाल्यामुळं कुणीही कस्टमर येत नाही. तर रस्ता चांगला व्हावा, त्यावेळी दुकानं चालते, कारण ह्या रोडला जवळपास 500च्या वरती शॉप आहेत सगळे. आणि आज ह्या लोकांची एवढी अवस्था बेकार झाली आहे हे नसल्यामुळं, रोड नसल्यामुळं, की कुणालाही कस्टमर नाही आहे. तर व्यापाऱ्यांना एवढी तकलीफ व्हायला लागली ह्या गोष्टीची. त्यामुळं रोड तयार करणं खूप आवश्यक आहे.
रस्ता तयार करणं हे महत्त्वाचं आहे, परंतु याविषयी काही आपण निवेदन दिलेलं आहे का?
वारंवार निवेदनं दिलेली आहेत या संदर्भात, परंतु मूळ प्रश्न असा आहे की या रस्त्याचा मुआवजा न दिल्यामुळं याचिकाकर्त्यांनी हा रोड अडवलेला आहे, त्यामुळे हा रोड होत नाही. मंजुरी आहे, रस्त्याचं रुंदीकरण होणं आवश्यक आहे, रस्ता होणंही आवश्यक आहे, जेणेकरून इथल्या ज्या शाळा आहेत, 4-5 शाळांमध्ये विद्यार्थी जातात येतात, त्यांना ती आवश्यक बाब आहे. परंतु जो मूळ प्रश्न आहे तो मार्गी लावल्याशिवाय हा रस्ता होणार नाही, हे बी एक काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे शासनाने समस्त नगरसेवकांनी, लोकांनी प्रशासनाला विनंती करावी की सदरचा प्रश्न मार्गी लावून या रस्त्याचं काम त्वरित करण्यात यावं.
या संदर्भात याचिकाकर्त्याचं म्हणणं देखील तेच आहे की आमचा जो वैयक्तिक प्रश्न आहे आणि रोडच्या संदर्भात जो मावेजाचा प्रश्न आहे तो मार्गी लागल्यानंतर हा रस्त्याचा कुठंतरी याच्यावर देखभाल दुरुस्तीचा खर्च अपेक्षित आहे. आणखीन काही कार्य नागरिक आपल्याशी जोडले गेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नेमकं काय काय समस्या आहे, हा रस्ता कशामुळे अडवलेला आहे आणि काय तुम्हाला वाटतं त्यावर?
आमची समस्या हीच आहे की सध्या पावसाळा सुरू होत आहे, तरी बी प्रशासनाने जेवढं होईल तेवढे खड्डे बुजण्यास तरी काम करावे. रस्ता भले कधी होऊ, पण सध्याची परिस्थिती आहे ती खूपच बेकार आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण खड्डे खड्डेच आहेत सगळे. तरी लवकरात लवकर करावं ही आम्हाला विनंती आहे आमची.
लवकरात लवकर रस्त्याचं काम होणं अपेक्षित आहे. याविषयी नगर परिषदला देखील त्यांनी निवेदन दिलेलं आहे, परंतु त्याची कसल्याही प्रकारची दखलसुद्धा घेतलेली नाही. साधं या रस्त्यावरचे खड्डे देखील बुजवलेले नाहीत असं देखील बोललं जात आहे. आपल्यासोबत या परिसरात वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर शहाणे सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. नेमकं त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया की त्यांचं यावर म्हणणं काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार. साधारण एक 17 ते 18 वर्षापासून धानोरा रोडला मी वैद्यकीय व्यवसाय करत आहे. पण ह्या वर्षामध्ये काही काळामध्ये जसा रस्ता खराब झाला आहे तसं बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी वगैरे प्रवास करतात. आत्ताच सांगितलं आबांनी जसं की विद्यार्थी प्रवास करतात, रिक्षातून प्रवास करतात. एक तर रिक्षामध्ये सगळे भरलेले जातात आणि ज्यावेळेस रिक्षा जातो खूप वेळेस अपघाताचे प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि बरेच मुलं असतात शाळेतले, काही सायकलवर जातात, काही मुली असतात सायकलवर जातात, स्कूटीवर जातात, छोट्या छोट्या गाड्यावर जातात. तर ह्या खड्ड्यांमुळं त्यांना कुठून जावं हे लक्षात येत नाही आणि त्यामुळं अपघात होतात. आणि दिवसाला नाही म्हटलं तरी 2-3 असे पेशंट असतात. शाळा सुरू झाल्या की प्रत्येक दिवशी 2-3 पेशंट तरी जवळपास 3-4 शाळा आहेत, 2-3 विद्यार्थी तरी असतात की सायकलहून पडलेले, रस्त्यामुळे पडलेले, गाडी स्लिप होऊन पडलेले. आणि नेमकं पावसाळ्यात शाळा सुरू झाली की वर्दळ वाढलेली असते. आणि अशा वेळेस शासनाने थोडं त्याच्यामध्ये दखल घेऊन की जेणेकरून अपघात कमी होतील. आणि आत्ताच सांगितलं आपण जसं की कमीत कमी खड्डे तरी भरून घ्यावेत की जेणेकरून अपघात होणार नाही. बऱ्याच वेळेस एखाद्याच्या जीवावर बितू शकतं आणि असे प्रसंग बऱ्याच वेळेस घडलेले आहेत की ज्यावेळेस इकडून वाहन जातं, खड्डा चुकवण्याच्या नादामध्ये तो समोरच्या वाहनाला जाऊन धडकतो आणि मेजर इंजुरी झालेल्या आहेत. तसे काही पेशंट आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पण रेफर केलेले आहेत. पण एखाद्याच्या जीव जाण्यापूर्वीच वेळीच दक्ष घेऊन प्रशासनाने थोडी त्याच्यामध्ये काही का होईना डागडुजी किंवा थोडंफार तरी खड्डे बुजवायचं काम करावं. बाकी गोष्टी मॅटर जे काय असतील कोर्टात जे निर्णय लागेल त्यानुसार होईल, पण बेसिक ह्या गोष्टीला महत्त्व द्यावं. कारण नाल्या पण तुंबलेल्या आहेत आणि नाल्याचं एक साधा पाऊस जरी झाला तरी सगळं पाणी रोडवर येतं आणि खड्ड्यामध्ये जमतं आहे. त्यामुळं आता वाहन चालताना तुम्ही पाहू शकता की वाहन चालकालासुद्धा कोणत्या खड्ड्यातून घालावं किंवा कोणत्या खड्डा चुकवावं याचा असा प्रश्न पडलेला असतो द्विधा मनस्थितीमध्ये आणि त्यातच अपघात होतात. मुख्यतः इकडं सगळ्या शाळा आहेत मोठ्या मोठ्या, भगवान विद्यालय आहे, पिंगळे विद्यालय आहे, इंग्लिश स्कूल आहेत, मॅक्झिमम शाळा, चंपावती शाळा आहे, पलीकडच्या साईडला शिवाजी, इथूनच विद्यार्थी जातात आणि सगळ्यात जास्त विद्यार्थी ट्रान्सपोर्ट हे आपल्या धानोर रोडहून होतो. त्यामुळे शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीची दखल घ्यावी आणि रोडचा काहीतरी निर्णय लावावा.
शासनाने वेळीच या प्रकरणी दखल घेऊन रस्त्याचं काम लवकरात लवकर त्वरित करण्यात यावं असं देखील म्हणणं येथील नागरिकांचं आहे. पाहूया आता नगर परिषद यावर काय काय निर्णय घेत आहे किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हाधिकारी यावर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन राहुल गायकीसह मी नितेश उपाध्ये, बीड.